मानवाला रोगापासून दूर ठेवण्यासाठी, स्वतःचे शरीर निरोगी ठेवण्यासाठी, बुद्धीचा विकास करण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी, निर्णय क्षमता वाढविण्यासाठी, आपुलकीची भावना निर्माण होण्यासाठी, जिद्द व चिकाटी हे गुण अंगीकारण्यासाठी आणि सर्व गुण संपन्न होण्यासाठी एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे, तो म्हणजेच खेळ. होय, तो म्हणजेच खेळ. मी शिवन्या नागेश कुदळे, जीप प्राथमिक शाळा नवलेवाडीची विद्यार्थी. आज आपणासमोर विषय मांडत आहे खेळाचे महत्त्व. आओ सभी आज मैं तुमको एक बात बताऊं, आओ सभी आज मैं तुमको एक बात बताऊं, खेल कितने महत्वपूर्ण है ये आपको समझाऊं, ये आपको समझाऊं. अहो अहो, आजची परिस्थिती पाहिली तर कोणीही मैदानावर खेळ खेळायला तयार नाही. आउटडोअर असो की इनडोअर, प्रत्येकजण खेळापासून परावृत्त होत आहे. बदलत्या काळानुसार आपल्या हातात अनेक उपकरणे आले आहेत, जसे की TV, mobile, संगणक, लॅपटॉप असे अनेक. या गॅजेटवर आपण आपला कितीतरी वेळ वाया घालवत असतो. विनाकारण आपण खूप जास्त वेळ सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो. रील्स पाहणे, मोबाईलवरती गेम खेळणे यांमध्ये आपण व्यस्त असतो. पण एखाद्या मैदानी किंवा बैठा खेळ आपल्याला नकोसा वाटतो. आपण एका जागेवरती खूप वेळ बसून राहतो. पर्यायाने शारीरिक हालचाली कमी होऊन शारीरिक व्याधी वाढू लागतात. कोणीतरी म्हटले आहे, "Sound mind in a sound body." म्हणजेच काय, तर निरोगी शरीरात नेहमी निरोगी मन राहते. हे अगदी खरे आहे, कारण जेव्हा आपले शरीर निरोगी असेल तेव्हा आपण उत्साही असतो, कोणत्याही कामाचा कंटाळा वाटत नाही. पण निरोगी शरीरासाठी व्यायाम आवश्यक असतो. हा व्यायाम जर आनंद घेत करायचा असेल तर त्यासाठी खेळ खेळणे महत्त्वाचे आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त होते, खेळामुळे शरीर तंदुरुस्त होते, मन प्रफुल्लित व ताजे तवाने राहते, मन प्रफुल्लित व ताजे तवाने राहते. खेळाचे महत्त्व जीवनात फार, खेळाचे महत्त्व जीवनात फार, खेळामुळेच मिळतो जगण्याला बहार, खेळामुळेच मिळतो जगण्याला बहार. खेळाचे महत्त्व किती आहे हे पुढील प्रसंगावरून सांगता येते. 1936 साली ऑलिम्पिकमध्ये हॉकीचा फायनल सामना जर्मनी विरुद्ध भारत असा होता. या सामन्यासाठी संपूर्ण जग जिंकण्याच्या आशा बाळगणारा हिटलर तिथे उपस्थित होता. जर्मनीच्या होम ग्राउंडवर खेळला जाणारा हा सामना जर्मनी सहजपणे जिंकणार असे सर्वांना वाटत होते. पण कॅप्टन मेजर ध्यानचंद यांनी असा अफलातून खेळ दाखवला आणि सामना भारताने जिंकला. तेव्हा हिटलर मेजर ध्यानचंद यांच्या खेळासमोर नतमस्तक झाला आणि ध्यानचंद यांचे कौतुक केले. प्रसिद्ध शिक्षणशास्त्रज्ञ होवर्ड गार्डनर सांगतात की विद्यार्थ्यांनी आपल्या शारीरिक व मानसिक विकासासाठी मैदानावर दिवसातून किमान 2 तास तरी खेळले पाहिजे. आता तर विद्यार्थ्यांना प्राथमिक शाळेतूनच ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगचे धडे दिले जातात, कारण कृतीतून घेतलेले शिक्षण हे स्मरणात राहते हे सिद्ध झाले.
खेळामुळे आपले आरोग्य सुधारते, बुद्धीचा आणि भावनांचा विकास तर होतोच, पण खेळ हा आता प्रोफेशन होऊ लागले आहे. अनेक तरुण तरुणी खेळाकडे करिअरच्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. खेलो इंडिया, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा यांमधून देशाचे नाव उंचावत आहेत. सचिन तेंडुलकर, मेरी कोम, PV Sindhu, Neeraj Chopra, D Gukesh यासारख्या खेळाडूंनी आपल्या देशाचे नाव उंचावले आहे. त्यामुळे खेळाचे महत्त्व जाणून घ्या, देशाचे नाव रोशन करा आणि स्वतःचे जीवन घडवा. धावता धावता पडले तरी थांबणारी मी नाही, धावता धावता पडले तरी थांबणारी मी नाही, जिंकता जिंकता हरले तरी थांबणारी मी नाही, जिंकता जिंकता हरले तरी थांबणारी मी नाही, कितीही कोपले आयुष्य तरी जाणारी मी नाही, कितीही कोपले आयुष्य तरी जाणारी मी नाही. मी एक खेळाडू, होय मी एक खेळाडू, हरणारी मी नाही, हरणारी मी नाही. चला खेळूया, समृद्ध होऊया, चला खेळूया, समृद्ध होऊया.
धन्यवाद.